महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचे उद्दिष्ट राज्यातील लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्याचे आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना त्यांच्या कृषी क्रियाकलापांना चालना देण्यासाठी, त्यांचे उत्पन्न सुधारण्यासाठी आणि आर्थिक स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी थेट आर्थिक मदत मिळते. पी एम किसान सन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये तसेच नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वर्षभरात तीन हप्त्यामध्ये आर्थिक सहाय्य देण्यासाठी ही योजना आखण्यात आली आहे. आतापर्यंत पाच हप्ते जारी करण्यात आले आहेत. तुमच्या नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याबाबतचे स्टेटस तपासण्यासाठी खाली दिलेल्या सूचनांचे पालन करा. नमो शेतकरी योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या, N S M N Y dot M A H A I T dot O R G. त्यानंतर बेनिफिशियरी स्टेटस या बटणावर क्लिक करा व आपले स्टेटस चेक करा.